माझं नाव प्रणव टेंगले आणि आज आपण बघणार आहोत मॅथ रिझनिंगचे क्वेश्चन, त्यातल्या त्यात अंकगणिताचे प्रश्न. ठीक आहे, आज पहिलंच लेक्चर आहे, त्याच्यामुळे कुठल्याही टॉपिक सुरू करण्याआधी किंवा कुठलेही पीवायक्यू वगैरे दाखवण्याआधी मला असं वाटतं की आपण एक ओव्हरऑल आवाका त्या गोष्टीचा बघून घेतला पाहिजे. ठीक आहे, जर का मला विषय दिलेला आहे अंकगणित, तर या अंकगणिताला मी तुम्हाला अशा प्रकारे शिकवेन की तुम्ही ह्याच काय कुठल्याही जरी एक्झामला गेलात ना तरी तुम्हाला अंकगणिताचे प्रश्न अवघड जाणार, उलट सोपे जातील. अंकगणित म्हणल्यानंतर जी तुमच्या मनामध्ये भीती आहे, भीतीचा जो राक्षस आहे त्याला संपवण्याचं पूर्णतः काम मी करेन. फक्त एवढंच आहे की सुरुवातीचे दोन चार दिवस तुम्हाला जड जाणार आहे, कारण की आपण नवीनच एका नवीन प्लॅटफॉर्मवर भेटत आहोत, पहिल्यांदाच भेटत आहोत. तर आपल्या दोघांचं हे काय कम्युनिकेशन आहे किंवा या सगळ्या गोष्टी कोपअप करण्यासाठी थोडासा वेळ लागणार आहे. ठीक आहे, एकदा ते चालू झालं आपला संसार सुरळीत चालू होईल. ठीक आहे, कुठला अंकगणितासाठीचा. ठीक आहे, तर सगळ्यात पहिले मला याच्या ओव्हरऑल विषयाचे जे काही टॉपिक्स वगैरे आहेत त्याच्यावर बोलण्यापेक्षा मी तुम्हाला सरळ सरळ सांगतो की एक टॉपिक आहे बघा, संख्याशास्त्र. ठीक आहे, संख्याशास्त्र. या संख्याशास्त्राच्या टॉपिक मध्ये तुम्हाला नाही काही तर सर्वसामान्यपणे बेरीज, ठीक आहे, साधी सुधी बेरीज नाही तर अपूर्णांकांची बेरीज, दशांशांची बेरीज, सेम तसंच वजाबाकी, मग गुणाकार आणि सोबतच भागाकार, राईट. आणि ह्या बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार यांचंच खिचडी करून तयार केलेली असते ती म्हणजे पदावली. पदावली English मध्ये याला म्हटलं जाते तुमच्याकडे बॉडमास. ठीक आहे, हे सगळं बॉडमास. ओके, माझा आवाज ऐकू येतोय? एकदा कमेंट करून सांगा बरं, माझा आवाज येतोय का? कमेंट करा. आहे ऑनलाईन कमेंट वगैरे बरोबर चालू आहे. इथे बसतोस का? बघ बरं जरा कमेंट वगैरे वाच, आवाज येतोय का नाही येतोय काय कळेल. ठीक आहे, बॉडमास. बॉडमास म्हणजे काय? Bracket of division, multiplication, addition आणि सबस्ट्रॅक्शन. हे ज्या पद्धतीत तुम्हाला दिलेले अगदी त्याच पद्धतीमध्ये तुम्हाला सोडवायचे असतात. ठीक आहे, याच संख्याशास्त्रामध्ये दुसरा एक टॉपिक दिलेला असतो, त्याचं नाव आहे विभाज्यतेच्या कसोट्या.
विभाज्यतेच्या कसोट्या. हा इतका इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग टॉपिक आहे की तुम्हाला शिकण्यासाठी खूप मजा येईल. विभाज्यतेच्या कसोट्या. भाऊ इथं बसतोस का जरा? ओके ठीक. अरे असू दे ना, काय इथं ठेवू का? सर आवाज थोडा कमी येत आहे. आवाज कमी येतोय म्हटल्यावर काय करता येईल आपल्याला? सर बरोबर आवाज का कमी येतोय कळेल. ओके, विभाज्यतेच्या कसोट्या. यानंतर एक छान टॉपिक आहे तो म्हणजे लसावी आणि मसावी. लसावी आणि मसावी. लसावी मसावी काढायच्या पद्धती तुम्ही आतापर्यंत ज्या शिकलात मी त्याच्यापेक्षा खूप वेगळ्या पद्धतीने शिकवेल तुम्हाला. ठीक आहे. मराठी ग्रामर कोर्स मध्ये व्हिडिओ डाउनलोड करून बघता येत नाही, यावर काहीतरी सांगा. ओके, त्याच्यावर मॅनेजमेंट उत्तर देईल मी, त्याच्यावर काय सांगू शकतो. ठीक, चालेल. लसावी मसावी एकदा जर का तुम्ही लसावी मसावी काढायचा, फास्ट कसा काढायचा हे जर का शिकला तर तुम्हाला त्याच्यावर दोन टॉपिक खूप सोपे जाणार. एक म्हणजे काळ काम, है ना. अशा टाईपचे प्रश्न ऐकले असतील ना तुम्ही की बाबा एक व्यक्ती एक काम इतक्या दिवसात करतो, दुसरा व्यक्ती एक काम तेवढ्या दिवसात करतो आणि दोघं मिळून ते काम किती दिवसात करतो. ठीक आहे, हे सगळे याच लसावी मसावीवर तुमचं नळ व टाकी, नळ आणि टाकीचे प्रश्न सुद्धा सुटतील. काळकाम आणि नळ टाकी हे सारखेच प्रश्न आहेत. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर यानंतरचा एक टॉपिक आहे तो म्हणजे गुणोत्तर प्रमाण. ठीक आहे, गुणोत्तर प्रमाणाला म्हणलं जात असतं ratio and proportion. Ratio and proportion. एकदा जर का तुम्हाला रेशो अँड प्रपोर्शन आला तर रेशो आणि प्रपोर्शन आल्यानंतर तुम्ही कुठले कुठले टॉपिक याच्यावर सोडवू शकता. तर एक म्हणजे तुमची वयवारी, ठीक आहे, दुसरा आहे भागीदारी, त्याच्यानंतर आहे मिश्रणे, आणि यानंतर सगळ्यात महत्वाचा टॉपिक म्हणजे तो आहे रेल्वे.
रेल्वेचे सगळे गणित गुणोत्तर आणि प्रमाण याच्यावरच सोडवायचे असतात. ठीक आहे, ते पाचशे अठरा वगैरे करणं आता सोडून द्यायचं, त्याच्याने वेळ जातो आणि प्रत्येक प्रश्न सुटेलच याची गॅरंटी नाही. त्याच्यामुळे जे मी सांगेल त्या पद्धतीने जर का तुम्ही केलं तर अंकगणिताचा कुठला का प्रश्न असेल ना, तुमचा वाचून झाल्यानंतर मॅक्स टू मॅक्स दहा सेकंद खूप झाले, खूप झाले कुठल्याही प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी. एवढी प्रॅक्टिस मी तुमच्याकडनं करून घेईन, एवढी प्रॅक्टिस करून घेईन, गॅरंटी हे वॉरंटी के साथ. ठीक आहे, कुठला जर का टॉपिक तुम्हाला माझ्याकडनं सर याला अजून इलॅबरेट करा, याला अजून काही क्वेश्चन्स घेऊन या, असे जेव्हा तुम्ही कमेंट करता ना तर मला पण त्या गोष्टी करण्यासाठी ग्रुप येणार. ठीक आहे, आणि मग मी तेवढे जास्तीत जास्त त्या टॉपिकवरचे प्रश्न घेऊन येईल. ठीक आहे, सगळ्यात पहिला टॉपिक झाला हा आपला संख्याशास्त्र. ठीक आहे, दुसरा टॉपिक झाला आपला लसावी मसावी आणि तिसरा टॉपिक झाला आपला गुणोत्तर आणि प्रमाण. संख्याशास्त्र त्याच्यामध्ये फक्त बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार बॉडमास विभाज्यतेच्या कसोट्या, याच्यामध्येच तुम्हाला अपूर्णांक सुद्धा येणार. अपूर्णांक अपूर्णांक कुठले कुठले असतात तर अपूर्णांक दोन प्रकारचे असतात. ठीक आहे, एक असतो दशांश, ठीक आहे, एक असतो व्यवहारिक, व्यवहारिक अपूर्णांक. हे दोन्ही टाईपचे अपूर्णांक होऊन जातात. बरं, फळ्यावर जे काही लिहितोय ते तुम्हाला दिसतंय का? एकदा कमेंट करून टाका, दिसतंय का? ठीक. यानंतरचा एक टॉपिक झाला, दुसरा टॉपिक झाला, तिसरा टॉपिक झाला. यानंतरचा टॉपिक आहे तुमचा सरासरी, नंबर चारचा टॉपिक काय आहे? सरासरी. ठीक आहे, मग सरासरीचे सगळ्याच ठिकाणी विचारली जाणारी सरासरी. सरासरी म्हणजे नेमकं काय असतं? तर सरासरी एका वाक्यात तुम्हाला सांगतो मी. क्षमतेने घेऊन या व मिळून खा, संपला विषय. ठीक आहे, आपापल्या क्षमतेने घेऊन या व सर्वांना समान वाटून खा, असं असतं हे सरासरी. एकदा तुम्ही माझ्याकडनं सरासरी शिकला तर सरासरीचा कुठला का टॉपिक असेल, कुठलाही कुठलाही पॅटर्न का असेना, काही का असेना, आपण सगळ्याच्या सगळे अगदी सोप्या पद्धतीने, तोंडी पद्धतीने. आणि एक नवीन गोष्ट मी तुम्हाला इंट्रोड्यूस करून दिली ती म्हणजे ॲलिगेशन मेथड. ठीक आहे, ॲलिगेशन मेथड. ॲलिगेशन मेथड सुरुवातीला खूप किचकट वाटते, पण एकदा जर का तुम्ही त्या ॲलिगेशन मध्ये मेथड मध्ये घुसला तर फार तर फार तुम्हाला मोजून पाच ते सहा आकडे माहित असण्याची गरज आहे. एकदा ते सहा अंक कुठे काय ठेवायचं हे जर का तुम्हाला कळालं तर ॲलिगेशन सारखा तुमचा टॉपिक नाही. ॲलिगेशन मध्ये तुमचं सगळ्यात महत्वाचं काय तर तुमचं मिश्रण.
आणि सरासरी हे दोन टॉपिक खूप चांगल्या प्रकारे एलिगेशन मध्ये होतात. एलिगेशन पद्धत माहित असेल काही जणांना, काही जणांना माहित नसेल तर ती आपण माहित करून घेऊ, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, सरासरी. त्याच्यानंतर तुमचे डोके व पाय, है ना, डोके व पाय असे प्रश्न ऐकलेत ना तुम्ही? एका शेतामध्ये काही गायी व काही अं, कोंबड्या मिळून अडोतीस जण आहेत आणि त्यांच्या पायांची संख्या शंभर आहे, तर मग ओळखा गायी किती, डोके किती. हे सुद्धा आपण एक तीन पद्धतीने काढून दिली तुम्हाला. एक तोंडी पद्धत काढून दिली, एक तुम्ही जी वापरता फॉर्म्युलेची पद्धत ती काढून दिली, आणि तिसरं म्हणजे तुमची एलिगेशन पद्धत, ह्याही पद्धतीने काढून दिली. याच्यानंतर हा एक टॉपिक ऐकला असेल तुम्ही की बरोबर उत्तरासाठी पाच मार्क, चुकीच्या उत्तरासाठी दोन मार्क वजा होतात, अशा टाईपचे जे असतात ना प्रश्न, हे सुद्धा एलिगेशन सुटत असतात. ठीक आहे, एकदा तुम्ही सरासरी शिकलात की सरासरीवर आपण एलिगेशन वर येऊ आणि एलिगेशन मधनं मग आपण मिश्रण, डोके, पाय, चूक बरोबर साठीचे सगळ्या गोष्टी बघू. ठीक आहे, यानंतर टॉपिक नंबर पाच. पाच नंबरच्या टॉपिक मध्ये मी तुमचं घेणार आहे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज, या दोन्ही गोष्टी घेणार आहे, सरळ व्याज व चक्रवाढ व्याज. ठीक आहे, काय म्हणताय?
आवाज कमी.
आवाज कमी ऐकू येतोय, काय करता येईल बरं याला? आवाज कमी ऐकू येतोय हे ऑप्शन आहे का आपल्याकडे? बघा बरं, काय करू शकतो? माईक अजून बरोबर. हॅलो, आवाज ऐकू येतोय? हॅलो, आवाज येतोय का? एकदा कमेंट करा. सर तुमचे लेक्चर मी आधी पाहिले होते. Thank you Sakshi, thank you so much. खूप छान शिकवता म्हणतायत तुम्ही, thank you. इथून पुढे रोज आपण भेटूया, संध्याकाळी याच वेळेला भेटूया. फक्त रेग्युलर लेक्चर करा आणि आवाज येतोय का जरा एकदा प्लीज कन्वे करा मेसेज. आवाज येतोय का? कारण की तुम आवाज तुम्हाला न ऐकू येता मी पुढे जाऊन काहीच फायदा नाही. प्लीज कोणीतरी कमेंट करा की सर आवाज येतोय का नाही येतोय. येतोय येतोय बा. सरळ व्याज चक्रवाढ व्याज झाल्यानंतर मग सहा नंबरला तुमचा टॉपिक आहे सगळ्यात महत्वाचा, आवडतीचा, आणि तो सगळ्यात शेवटी ठेवतो, जाणून बुजून सगळ्यात शेवटी ठेवतो का? कारण की एकदा हा जर का टॉपिक चालू झाला टक्केवारी. मग एकदा हा टॉपिक चालू झाला की याच्यामध्येच तुमचं चालू होऊन जाईल नफा व तोटा. ठीक आहे, नफा व तोटा, टक्केवारी या टॉपिक मध्ये शिकायचा असतो. आणि यानंतर नंबर सात ला एक टॉपिक चालू होईल, ते म्हणजे संभाव्यता. संभाव्यता, ठीक आहे, संभाव्यता. मग यातच तुमचं काय होणार, संभाव्यताला English मध्ये म्हणलं जातं प्रोबॅबिलिटी. प्रोबॅबिलिटी. आणि यामध्येच मग तुमचं चालू होऊन जाईल परम्युटेशन अँड कॉम्बिनेशन. यांची छोटीशी ओळख जर का करून द्यायचं म्हणलं तर परम्युटेशन म्हणजे नथिंग बट ओनली मांडणी. ठीक आहे, आवाज येतच नाही का?
अरे.
आवाज कमी येत आहे सर, काय करता येईल? नाही, इथे इथेच नाही, हे सर्व युट्यूबवर युट्यूब म्हणणार आहे सर. नाही, आपण डेली भेटणार आहोत, ऍपवर भेटणार आहोत. ठीक आहे, युट्यूबवर कधी मध्ये भेटूच आपण, काही प्रॉब्लेम नाही. आवाज साधारणतः किती कमी येतो? किती येते? खूपच कमी येतो आणि लांबून आल्यासारखं वाटतं. अच्छा, काय करता येईल बाबा? सर आहेत का? बोलून घे बरं सरांना.
खाली
नाही येत का? लावून दे ना फोन. ठीक. परम्युटेशन कॉम्बिनेशन, हे परम्युटेशन म्हणजे मांडणी आणि कॉम्बिनेशन म्हणजे निवड असते. ठीक आहे, निवड. ह्या अशा प्रकारे सातच टॉपिक आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला खूप छान काम करायचं आहे. ठीक आहे, तो म्हणतात सर सातच टॉपिक आहेत, याच्यामध्ये भरपूर टॉपिक नाही आहेत का? तर बाळा जवळपास तुझे सगळ्याच गोष्टी इथे कव्हर झालेल्या आहेत. बघ, जसं की इथे वयवारी झालेले आहे, भागीदारी झाले, मिश्रणे झाले, रेल्वे झाले, हे सगळे चारीच्या चारी टॉपिक तुझ्या एका मेन टॉपिकवर डिपेंड करतात, ते म्हणजे गुणोत्तर आणि प्रमाण. ठीक आहे, काळकाम वेध, नळ आणि टाकी हे तुझ्या लसावी मसावी डिपेंड करतात. ठीक आहे, जेव्हा मी संख्याशास्त्र घेतो याच संख्याशास्त्रामध्ये तुझे वर्ग आणि घन हे होणार. वर्ग आणि घन झाल्यानंतर ह्याच्यातलाच एक सब टॉपिक आहे, तो म्हणजे घातांक घातांक आणि करणी असा तुम्ही शब्द वापरता. हे सगळे हे संख्याशास्त्रामध्येच होणार. एखादा शब्द मी शब्द सर आवाज कमी येतो म्हणून फक्त इथे
बोला बरं.
हॅलो, आवाज येतोय? Mic check, mic check. इथेच राहायचं. कंटिन्युअसली चालू आहे, आवाज कमी येतोय, आवाज कमी येतोय. तुम्ही काळजी करू नका, जेव्हा आपली बॅच चालू होतीये तर मी तुमच्या सगळ्याच प्रश्नांची उत्तर काढून घेईन. काही प्रॉब्लेम नाही. कुठले तुमच्या मनामध्ये शंका कुशंका ठेवू नका. असतील तर इथे कमेंट करा की सर तुम्ही हे घेणार का, ते घेणार का, हा शब्द तुम्ही लिहिला नाही, हा शब्द तुम्ही विसरला, तुम्ही काही सांगू शकता, काही प्रॉब्लेम नाही. प्रत्येक गोष्टीचं स्वागत आहेच. ठीक आहे. हॅलो, येतोय सर आवाज? तर इथं सांगायचा आवाज घुमतोय का? असं असेल.
बरोबर, बोला बरं.
आवाज येतोय? येतोय आवाज का कमीच येतोय अजून? तर ते कसं होतंय, मी जेव्हा आवाज येतो म्हणतो ना तर खाली तोंड लिहितोय तेव्हा वर तोंड, वर तोंड असलं की तेव्हा आवाज येत नाही आणि मुलांना पण लिंक लागत नसणार त्या गोष्टी. चल, आपलं एवढं तर होणारच. ठीक आहे. संख्याशास्त्रामध्ये तुमचा वर्ग, घन, घातांक, करणी, अपूर्णांकामध्ये दशांश, व्यवहारी, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, विभाज्यतेच्या कसोट्या या टॉपिकला बिलकुल मिस नाही करायचा. हा हा जो आहे ना विभाज्यतेच्या कसोट्या, या टॉपिकला बिलकुलही मिस करू नका. हे जर का तुम्ही मिस केलं तर आयुष्यामध्ये भरपूर गोष्टी मिस करणार, कारण की ते खूप बेसिक आहे, ते खूप बेसिक आहे. विभाज्यतेच्या कसोट्या जेव्हा आपण शिकणार आहोत तेव्हा कुणीही अबसेंट राहू नका, कारण की विभाज्यतेच्या कसोट्या जर का आल्या तर बाकीचं तुमचं जे पुढचं गणित आहे ते सगळं सोपं होणार आहे. जी तुम्हाला भीती आहे की सर आम्हाला गुणाकार जमत नाही, भागाकार जमत नाही, बेरीज वजाबाकी पटापट जमत नाही, ह्या सगळ्यांचं एकमेव उत्तर आहे तुमचं काय, विभाज्यतेच्या कसोट्या. कारण की त्या तुमच्या पक्क्या नाहीयेत म्हणून तुम्हाला प्रॉब्लेम येतो असतो. ठीक आहे. कुठल्या संख्येला आठ ने गुणायचं असेल, दहा ने गुणायचं असेल, सात ने गुणायचं असेल, तेरा ने भागायचं असेल, तुमच्या सगळ्या ज्या काही शंका कुशंका असतात ना सगळ्या विभाज्यतेच्या कसोट्यामध्ये जाते. ठीक आहे. आणि मी तुम्हाला गॅरंटी देतो की त्याच्यावर नाही जरी म्हणलं तरी आपण कमीत कमी चार ते पाच लेक्चर घेणार आहे. ठीक आहे. महाराष्ट्रात कोणी तुम्हाला सांगणार नाही सातच्या विभाज्यतेची कसोटी काय, तेराच्या विभाज्यतेची कसोटी काय, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदोतीस, हे सगळ्या तुम्ही कुठलाही एखादा प्राईम नंबर सांगा, मूळ संख्या सांगा, मी त्याचा तुम्हाला विभाज्यतेची कसोटी सांगून शंभर टक्के सांगू. ठीक आहे. अजून काही घ्यायचं सर? आता सिलेबस तर झालाय, सिलेबस डिकोड करून झालाय सगळं. अजून किती वेळ घ्यायचं लेक्चर? एक तर आवाजाचा इश्यू चालू झालाय का?
बरं चालेल, मग चालेल, आज थांबूया.
नाही नाही आवाजाचा इश्यू चालू झालाय का
आवाज येतोय बघ बरं.
सर? नळ आणि टाकी अवघड जाते, इथून पुढे काहीच अवघड जाणार नाही. एक तर हा जो टॉपिक आहे ना, नळ आणि टाकी, हा नळ आणि टाकी पूर्णतः तुमच्या लसावी आणि मसावीवर डिपेंड आहे.
एक झोप आलेलं
आणि लसावी आणि मसावी मी ज्या पद्धतीने शिकवतो त्या पद्धतीने महाराष्ट्रात कोणी दुसरं शिकवत नाही. हे असे रेघोट्या मारून तर लसावी आणि मसावी कधीच काढायचे नाही. हे लहानपणी होतं, लहानपणी होतं ते, आता काढायचं नाही तसं. ठीक आहे. मसावी काढायचा असेल, मसावी मसावी मसावी, जर का तुम्हाला मसावी विचारलं, काय विचारलं, मसावी विचारलेला आहे, तर नेहमी लक्षात ठेवायचं की यांनी मला काय करायला लावलेली, वजाबाकी करायला लावलेली.
पाणी असेल तर थोडा.
काय करायला लावलेली? वजाबाकी. कधीही लक्षात ठेवा, जर का त्यांनी मसावी विचारलं तर तुम्हाला वजाबाकी करायला लावलेली आहे. आणि एकदा मसावी आला की मग तुम्हाला लसावी अवघड जाणार नाही, लसावी. ठीक आहे. आणि जर का तुमचे मसावी आणि लसावी झाले तर जसं मी आधी सांगून झालंय तुम्हाला की तुमचे काळकाम आणि नळ आणि टाकीचे गणित खूप सोपे जाते, खूप सोपे जाते. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की तुम्ही रेग्युलर लेक्चरला येणार आहात. ठीक आहे. आणि जे काही तुम्हाला रोज दिलेला होमवर्क असणार आहे की ह्या गोष्टी करून या, त्या गोष्टी करून या, एखाद दुसरे प्रश्न दिले असतील की हे करून या, तर ते रोजच्या रोज करून या. ठीक आहे. कारण की एक्झाम तुम्हाला द्यायची, आम्ही फक्त काय असणार आहे की तुम्हाला त्या मार्गाचं दर्शन देणार आहे, मार्गदर्शन, कुठल्या मार्गाने जायचंय हे आम्ही फक्त तुम्हाला दाखवणार आहे, चालायचं तुम्हालाच. त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टींची काळजी आमच्याकडनं घेतल्याच जाणार आहे, पण मेहनत ही तुम्हाला करायची. आणि मी प्रत्येक वेळेस प्रत्येक बॅच मधल्या प्रत्येक मुलाला हे सांगतो, कसं असतं की आम्ही शिक्षक वृंद आहोत तुमच्या समोर उभे, आम्ही जस्ट लाईक तुम्ही किराणा दुकानामध्ये कधी गेलात ना, तर किराणा दुकानामध्ये जसा तो एक माणूस बसलेला असतो शेठ, तसे आम्ही इथं बसलेलो. तुम्ही जर का गोष्टी मागितल्या तर आम्ही त्या दुकानात काढून देणार. तुम्ही जर का काहीच मागितल्या नाही स्वतःहून तर आम्ही एक्स्ट्राचं काही देणार आहेत का तुम्हाला? काहीच देणार नाही. तुम्ही आले म्हटलं सारखे बसले दोन तास एक तास गप्पा राहिले चालले गेले, काहीच घेऊन जाणार नाही तुम्ही. हे टू वे कम्युनिकेशन पाहिजे.
पाणी माणूस.
कसं पाहिजे? Two way communication.
मी शिकवतोय तर तुम्ही सुद्धा तिकडनं बोलायला पाहिजे, तुम्ही तिकडनं कमेंट टाकायला पाहिजे, तुम्ही तिकडनं गोष्टी विचारायला पाहिजे की सर हे कळलं नाही, हे अजून एकदा सांगा, याच्यावर अजून वेगळं उदाहरण घ्या, हे घ्या, ते घ्या, अशा सगळ्या गोष्टी. तेवढी तुमची इन्व्हॉल्वमेंट पाहिजे. जेवढं मी माझं डेडिकेशन देतोय तेवढं तुमचंही डेडिकेशन पाहिजे, तर हा संसार चालेल. नाही तर एकट्यानंच गाडा ओढण्यात काही पॉईंट नाही. ठीक आहे, मला असं वाटतं की अंकगणिताचा सगळ्या बऱ्यापैकी सिलेबस इथं सांगून झालाय तुम्हाला. पहिल्याच दिवशी उगाच तुम्हाला सगळा भडीमार करून भीती घालण्याची मला काही इच्छा नाही. ठीक आहे, आणि सर रेग्युलर हाच टाइम राहणार आहे का आपला?
हम्म, तुमचा तुमचा टाइम संपत आहे.
हाच आहे ना माझा? हम्म
आवाज पुन्हा गेला.
आवाजाचं काय करायचं?
करून घेतो मी ते लगेच. आताच झालं,
हम्म
आत्ताच झालं ते करून घेतो मी.
किती वेळ झालं?
अर्धा तास. थांबा.
तुमचे काही प्रश्न वगैरे असतील तर टाका. तुमचे काही प्रश्न आहेत का की सर हे होणार आहे का, ते होणार आहे का, असं काय कसं, सगळं सांगा. बरं, याच्यामध्ये तुम्हाला हा तो एक टॉपिक राहिला तुमचा सगळ्यात आवडीचा, आवडीचा आहे का नाही माहिती नाही, टॉपिक तर आहे तो म्हणजे नाव व प्रवाह. हा एक टॉपिक आहे ना. हा हा टॉपिक जेव्हा तुम्ही माझ्याकडे शिकता परत एकदा असा शिकवीन की आयुष्यात परत कधीच विसरणार नाही. नाव आणि प्रवाह, नाव आणि प्रवाह, नाव आणि प्रवाह, नाव आणि प्रवाह हा टॉपिक या तुम्ही माझ्याकडे शिकता. ठीक आहे. आणि हा मी परत एकदा सांगतो, ज्यांना पटेल पटेल, नाही पटलं नाही पटलं, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, मी एक्स वापरत नाही. ठीक आहे, एक्स वापरत नाही. काही जरी झालं, कितीही अटीतटीची परिस्थिती आली तरी मी एक्स वापरणार नाही. आता ज्या लोकांनी याच्या आधी माझे युट्यूबवर लेक्चर पाहिले असतील, कुठल्या क्लासमध्ये पाहिले असतील, कधी पाहिले असतील किंवा कुठल्याही ऍपवर पाहिले असतील, तर मी परत एकदा सांगतो, मी एक्स वापरत नाही, मी फॉर्म्युला वापरत नाही. आणि तुम्ही म्हणतात ट्रिक, तर ट्रिक काही नसतात, हा फक्त जुगाड असतो. आणि त्या ट्रिक तयार करूया. ठीक आहे सर, ही याची अशी ट्रिक आहे, तशी ट्रिक आहे. क्वेश्चन जर का चेंज झाला ना बाबू, तर त्या ट्रिक काहीच काम करत नाही, त्या फक्त जाळ्याच्या कामात लागतात. त्याच्यावर ट्रिक प्रत्येक गोष्टीच्या तयार करायच्या नसतात. बेसिक कन्सेप्ट इम्पॉर्टंट. काय इम्पॉर्टंट आहे? Basic concept, basic concept, basic concept ह्या इम्पॉर्टंट असतात. ठीक आहे, बेसिक कन्सेप्टवर तू काम कर, तुला कुठलाही सब्जेक्ट सोपा जाणार नाही. त्याच्यानंतर गणित अवघड जातंय, गणित अवघड जातंय, गणित अवघड जातंय असं म्हणायचं नाही, बिलकुल म्हणायचं नाही. ते म्हणणं आत्ता बंद करा. जर का तुम्ही मराठी घरामध्ये तुमच्या बोलल्या जात असेल तर तुम्ही मराठी घरांमध्ये एक शब्द ऐक म्हण ऐकलेली असेल, भीत्याच्या पोटी राक्षस. तर जेवढी मनामध्ये तुमच्या भीती आहे तर तेवढा मोठा राक्षस तुमच्या मागे राहणार आहे गणिताचा. ठीक आहे, गणिताला बघा की त्याला नेमकं सांगायचं काय, विचारायचं काय. आणि मी प्रत्येक माझ्या बॅचमध्ये सांगत असतो की गणिताचा प्रत्येक प्रश्न, प्रत्येक गणिताचा प्रत्येक प्रश्न हे काय असते, एक नवीन स्टोरी असते. नवीन काय असते? स्टोरी असते. तुमचं काम आहे त्या स्टोरीमध्ये घुसायचं. ठीक आहे, विचारलंय काय, दिलंय काय काय, आणि आता मला कसं कसं त्या गोष्टीचं उत्तर काढायचं हे. आणि मी परत एकदा सांगतो बरं का, अजून एकदा तुमच्या समोर लिहून घेतो. दहा सेकंद खूप झाले, खूप झाले, दहा सेकंद खूप झाले. कधी लक्षात ठेवा, या गोष्टी लक्षात ठेवा, ह्या गोष्टींनी आपल्याला जायचं. ठीक आहे, बाकी परत एकदा जर का तुम्हाला सिलेबस बघायचा असेल तर तुम्ही इथे परत एकदा बघून घ्या. ठीक आहे, आणि एकदा हा अख्खा एवढा सिलेबस आहे. ठीक आहे, चालेल. अजून काही कमेंट आहेत का तुमच्या? सर अजून तोच प्रश्न वाटतं, आवाज नाही.
इथे करता येतं, नंतर करू.
ठीक आहे, चालेल. एक काम करूया, नेक्स्ट लेक्चरला.